महापालिका आरोग्य विभागाच्या विशेष पथकांच्या तपासणीत अनेक रुग्णालयांमध्ये दर फलक नसल्याचे आणि याबरोबरच रुग्णांच्या हक्कासंदर्भातील विविध बाबी न आढळून आल्याने शहरातील विविध भागातील 80 रुग्णालयांना आरोग्य विभागाकडून नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी माध्यमांशी बोलताना दिली. शहरातील विविध रुग्णालयासंदर्भात आणि तेथील व्यवस्था आणि दरसूची व फलकांसंदर्भात आरोग्य विभागाकडे विविध तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. शिवाय या संदर्भात रुग्णांमधून वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी सांगून त्यावर ओरड होत होती. यातूनच गेल्या महिनाभरापासून शहरातील विविध रुग्णालयांना भेटी देत विविध बाबी तपासणी व माहिती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंतच्या शहरातील विविध भागातील अनेक रुग्णालयांची पथकाकडून तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचे हक्क व जबाबदाऱ्या पार पाडण्याविषयी रुग्णालयाने केलेली कामगिरी, रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांसाठीचे प्रतिदिवस बेड चार्जेस, डॉक्टर आणि नर्सिंग चार्जेस, इतर कोणत्या बाबींसाठी प्रतिदिवस किती चार्जेस व अन्य रुग्णसेवेसाठी वसूल करण्यात येणाऱ्या बाबींची ठळकपणे दर फलक नसणे, रुग्णांसाठी तक्रार वही किंवा तक्रार आणि सजेशन बॉक्स, डॉक्टरांचे नाव, त्यांच्या डिग्रीसह बोर्ड, वेळ व इतर बाबी, ॲम्ब्युलन्सशी संबंधित माहिती तसंच पोलीस ठाण्याचे क्रमांक व रुग्णांना गरजेची असलेली माहिती असलेली फलके नसणे याशिवाय अन्य बाबी समोर आल्या. यावरून शहरातील तब्बल 80 रुग्णालयांना नोटिसा पाठवण्यात आल्या. काहींनी इतर त्रुटी पूर्ण केल्याचं निदर्शनास आणून देत खुलासे सादर केले आहेत. यानुसार आरोग्य विभागाकडून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.